शहर असो किंवा गाव, सगळीकडंच मोकाट कुत्र्यांची संख्या आणि त्यातून त्रास वाढलाय. अशावेळी कागल नगर परिषदेनं शहरातील मोकाट श्वानांचं निर्बीजीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. या कामाची निविदा काढण्यात आली असून पुण्याच्या पेट्स फोर्स ॲनिमल वेल्फेअर कंपनीला हे काम देण्यात आलंय. पुढील आठवड्यापासून कागलमधील भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं जाईल, जेणेकरून मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला काही प्रमाणात तरी आळा बसेल. कागल शहरातील मोकाट श्वानांचा प्रश्न गंभीर बनलाय. मोकाट कुत्र्यांच्या उपद्रवामुळे नागरिक हैराण झालेत. गेल्या अनेक महिन्यांपासून कागलमधील नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. त्याची दखल घेत कागल नगरपालिकेनं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतलाय. कागल शहरातील भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण करण्यासाठी नगरपालिकेनं निविदा काढली. त्यानंतर हे काम पुण्यातील पेट्स फोर्स ॲनिमल वेल्फेअर कंपनीला दिलंय. ही कंपनी नर आणि मादी श्वानांवर शस्त्रक्रिया करून रेबीज प्रतिबंधक लसही देणार आहे. पकडलेल्या कुत्र्यांना ठेवण्यासाठी तसंच त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी स्वतंत्र कक्ष बनवण्यात येणार आहेत. दररोज किमान पंधरा ते वीस मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाईल. तीन महिन्यात हे काम पूर्ण करण्याची मुदत असून पुढील आठवड्यापासून मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाला सुरुवात होईल. दरम्यान शहरातील पाळीव श्वानप्रेमींनी आपल्या श्वानांच्या गळ्यात पट्टा बांधण्याचं आवाहन नगरपालिकेनं केलंय.